माझी स्पष्ट भूमिका आहे, त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात लक्ष द्यावं, पण ते maharashtra सोडून फक्त चंद्रपुरात आणि माझ्याच मतदारसंघात का ढवळाढवळ करते, का हस्तक्षेप करते हे मला अजूनही समजलं नाही.
चंद्रपूर जिल्ह्यात विजय वडेट्टीवारांची ढवळाढवळ सहन करणार नाही असा इशारा जो आहे काँग्रेसच्या खासदार जे आहे प्रतिभाताई धानोरकर यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत स्वतः प्रतिभाताई, आपण जाणून घेऊ काय तुमचं म्हणणं आहे. तुमचे खरं तर नगरसेवक उचलून नेले असा तुम्ही गंभीर आरोप विजय वडेट्टीवार
नक्कीच या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे सत्तावीस आणि जनविकास सेनेचे तीन असे आम्ही सोबत राहून निवडणूक लढवली. बहुमताच्या जवळपास आम्ही गेलो. सोळा तारखेला निकाल लागला आणि निकालाच्या नंतर सगळे नगरसेवक माझ्या ऑफिसमध्ये आले, त्यांनी स्वतः सर्टिफिकेट आणून दिले, हार घालून आम्ही सगळ्यांचं स्वागत देखील त्या ठिकाणी केलं. आणि स्वागत करून गेल्यानंतर अचानक ते रॅलीमध्ये असताना काही नगरसेवकांना उचलून नेण्याचा प्रकार त्यांच्याकडून सुरू झाला आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडून हा प्रकार सुरू झाल्यामुळे जे शिल्लक राहिलेले नगरसेवक होते ते कुठेतरी सेफ राहिले पाहिजे म्हणून आम्ही देखील त्यांना एका ठिकाणी सेफ झोनमध्ये जाऊन कुठेतरी ठेवलं. म्हणजे आपल्याच पक्षाचे नगरसेवक आपल्या सिम्बॉलवरती निवडून आले, त्यांना जर का असं उचला उचलीचं राजकारण करून जर का गटातटाचं राजकारण त्या ठिकाणी करायचं असेल तर हा प्रकार चुकीचा प्रकार त्या ठिकाणी झाला.
उचलून नेले तुम्ही असं म्हणताय, पण त्या नगरसेवकाशी तुमचं काही बोलणं झालं का? ज्यांना उचलून नेले तुम्ही म्हणताय त्यांचं काय म्हणणं होतं? ते कदाचित विजय
स्वतः स्वतः विजय वडेट्टीवार यांचे माणसं त्या ठिकाणी होते, गाड्या घेऊन घेऊन ते सगळ्या नगरसेवकाच्या रॅलीमध्ये उपस्थित होते आणि काही लोकांना अक्षरशः रॅलीमधून त्यांनी उचलून नेले.
त्या नगरसेवकाशी तुमचा काही संपर्क झालेला आहे का? ते स्वतः गेले?
ते गेल्यानंतर कदाचित संपर्क झाला असता तर पक्ष म्हणून ते सोबतही आले असते, पण गेल्यानंतर त्यांचे फोनच स्विच ऑफ करून टाकले. एका ठिकाणी त्यांना बंद कमऱ्यात ठेवण्यात आले, त्याच्यामुळे ते कोणाशी बोलू शकत नाही, कोणाशी संपर्क करू शकत नाही. कदाचित त्यांना निघू दिलं असतं तर ते परत देखील आले असते, पण कुठेही त्यांना निघण्याची मुभा नाही किंवा कोणाशी बोलण्याची मुभा नाही.
खरं तर तुम्ही खासदार आहात, तुम्ही म्हणताय माझा मतदारसंघ आहे, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार राज्याचे नेते आहेत, ते अशा पद्धतीने का करत आहे? काय त्यांचा नेमका या सगळ्या मागचा करण्यामागचा उद्देश काय?
खरं तर ते विधिमंडळाचे गटनेते आहे, महाराष्ट्राचे नेते आहे, माझी स्पष्ट भूमिका आहे, त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात लक्ष द्यावं, पण ते maharashtra सोडून फक्त चंद्रपुरात आणि माझ्याच मतदारसंघात का ढवळाढवळ करते, का हस्तक्षेप करते हे मला अजूनही समजलं नाही. पण एवढ्या मोठ्या नेत्यांनी अशा खालच्या स्तरावरचं राजकारण करणं हे चुकीचं आहे. एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन असं नगरसेवक उचलून देणं हे खरं तर योग्य नाही. पण अजूनही काही बिघडलं नाही, अजूनही पक्षाचा गट फॉर्म व्हायचा. ज्या नगरसेवकांना त्यांनी नेलं ते नगरसेवक पक्षावरती लढले, पक्षाचा गट फॉर्म होईल तेव्हा त्यांनी यावं आणि पक्षात सामील व्हावं.
हे नगरसेवक उचलून नेण्यामागचे शेवटी उद्देश शेवटी तेच होते का तुमच्या नेतृत्वात जर लढले आहे, तुम्ही एबी फॉर्म दिले तर त्या नगरसेवकांवर नेमका अधिकार कोणाचा अशा पद्धतीचा वाद आहे की त्यांचा महापौर व्हावा असा काही त्यांचा गटाचा वाद आहे?
काही काही प्रकार असे आहे की जे मी मीडियाच्या समोर बोलू शकत नाही, पण शेवटी माणूस हा कुठं ना कुठं विकला जातो, असे चुकीचे प्रकार देखील या ठिकाणी करण्यात आले आणि त्या प्रकारामुळेच काही नगरसेवक त्यांच्यासोबत गेले.
विकल्या जातोय म्हणजे नेमकं काय? नगरसेवक विकल्या गेल्या, भाजपला विकल्या गेल्या, कारण सुधीर मुनगंटीवार
भाजपाला विकला जाऊ शकत नाही. काँग्रेसच्या सिम्बलवरती निवडून आलेले नगरसेवकही भाजपमध्ये जाऊ शकत नाही. निवडून आलेले सगळे लोक हे पक्षाचेच आहे, पक्षाच्या सोबतच राहील. पण त्यांना कुठंतरी आमिष दाखवून की बाबा आम्ही हे करू तुमच्यासाठी, ते करू तुमच्यासाठी, आणि असं करून बळजबरीनं उचलून नेलेले नगरसेवक हे फार काळ टिकू शकत नाही. मला विश्वास आहे ते गेले जरी असेल तर शेवटी चुका माणसंच करतात. गेलेले नगरसेवक जेव्हा काँग्रेसचा गट फॉर्म होईल शंभर टक्के ते परत येईल.
ही नेमकी लढाई कशासाठी, म्हणजे महापौर कुठेतरी वडेट्टीवारांच्या गटाचा व्हावा की तुमच्या गटाचा, यासाठी हा वाद आहे? कारण सगळी लढाई कशासाठी आहे?
आता विषय असा आहे की हे गट दोन्ही बाजूला ठेवून प्रतिभा धानोरकरचा गट कोणता आणि विजय वडेट्टीवारचा गट कोणता हे म्हणण्यापेक्षा पक्षाचा गट होऊन पक्षाचा महापौर बसणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे श्रेयवादाची लढाई कुठेतरी आपण बाजूला ठेवली पाहिजे आणि पक्षासाठी काम केलं पाहिजे. महापौर कोणाचा जरी बसला, गटनेता कोणाचा जरी बसला तर तो शेवटी काँग्रेस पक्षाचा बसणार आहे. ही भूमिका प्रत्येक नेत्याची असली पाहिजे आणि माझीही तेच भूमिका आहे. शेवटी गट हे कोणाचे नाही. मी एवढ्याही सहासष्ट लोकांना जेव्हा उमेदवारी दिला तेव्हा निवडून आलेले सगळे माणसं हे माझे आहे. त्याच्यामुळे माझे कोणते आणि त्यांचे कोणते हा पक्षपात मी करणार नाही.
या निवडून येण्यामध्ये वडेट्टीवारांचं कुठलंही श्रेय नाही असं तुम्हाला
नाही आले. ही निवडणूक आम्ही खेडीमेडीच्या वातावरणातच लढली, सोबत राहूनच लढली. काही सभा त्यांनी घेतल्या, काही सभा मी घेतल्या. आठ तारखेपासून ते या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये सक्रिय झाले, पण मागील महिन्याभरापासून तळ ठोकून मी चंद्रपुरात होती. जवळपास सगळ्या उमेदवाऱ्या फायनल करण्यापासून तर प्रचाराच्या सभेपासून सगळ्या निवडणुकीची यंत्रणा आम्ही राबवली आणि वेळेवरती येऊन जर का कोणी असं म्हणत असेल की हा माझा तो माझा, हा चुकीचा प्रकार या ठिकाणी झाला आहे.
कुठेतरी सुधीर मुनगंटीवारांनी वक्तव्य केलं का आमचा महापौर होईल, त्यामुळे या सगळ्या याच्यात काही धोका होण्याची शक्यता तुम्हाला वाटते का कुठेतरी या सगळ्या राजकारणात?
होऊ शकते की त्यांच्यासोबत गेलेला जो गट आहे तो कदाचित भाजपाच्या संपर्कात असेल, त्याच्या भरोशावर भाजपाचे नेते म्हणत असेल की आम्ही गट स्थापन करू. त्याच्यामुळे होऊ शकते की त्यांच्यासोबत असल्यामुळे ते म्हणत आहे की आम्ही काँग्रेसचा एक गट फोडू, आम्ही त्यांना सोबत घेऊ. पण मला विश्वास आहे पक्षाच्या एबी फॉर्मवरती लढलेले लोक हे पक्ष सोडून जाऊ शकत नाही. कुठेतरी पक्ष आहे, पक्षांतर्गत कारवाई त्यांच्यावरती होते. त्याच्यामुळे मला विश्वास एवढा आहे की शंभर टक्के महापौर हा काँग्रेसचा त्या ठिकाणी होईल. आणि हे किती गटातटाचं राजकारण या ठिकाणी करत असेल तर जेव्हा गट पक्षाचा फॉर्म होईल दोन्ही गटाचे लोक एकत्र येईल.
तर या दोन जण तुमचे दोन गट पडले आणि दोन गटाच्या वादामुळे महापौर आमचा होईल असं संजय राऊत म्हणताय, त्यामुळे कुठेतरी असं होऊ शकते का उबाठाची नाईलाज असतो हे करावं लागेल?
नाही, असं होणार नाही. किती म्हटलं जरी असलं तरी तीस संख्याबळ हे काँग्रेसच्या जवळ आहे आणि सहा नगरसेवक हे शिवसेनेजवळ असल्यामुळे आम्ही देऊ नक्की, त्यांचा जो योग्य वाटा आहे तो वाटा त्यांना देऊ. पण महापौर शिवसेनेचा होईल हे होणार नाही, कारण संख्याबळ असल्यानंतर उद्या जनतेला देखील आम्हाला उत्तर द्यायचं आहे की बाबा तीस तीस लोक तुमचे नगरसेवक निवडून आल्यानंतर तुम्ही महापौर का नाही केला. त्याच्यामुळे कुठेतरी जनतेला उत्तर आपलं आम्हाला द्यायचं असल्यामुळे महापौर हा काँग्रेसचाच होईल आणि महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते काँग्रेससोबत राहील.
कुठेतरी या सगळ्यामध्ये तुम्हाला मिस you बॉसची तुम्ही पोस्ट टाकली आहे, बाळूभाऊची तुम्हाला आठवण झाली, या सगळ्या राजकारणामुळे कुठेतरी तुम्ही हताश झाल्या, ज्या पद्धतीने त्रास होतोय या सगळ्यामुळे
हताश म्हणून नाही, पण शेवटी मी या ठिकाणी एकटी महिला लढत आहे. मी लोकसभा लढली, त्याच्यानंतर नगरपालिकेत चांगले रिझल्ट पक्षाला दिले, आता महापालिकेत एवढा चांगला रिझल्ट पक्षाला दिला आणि एवढं सगळं दिल्यानंतर एका विधवा महिलेला त्रास देऊन पक्षातले लोक असं जर का माझं खच्चीकरण करण्याचा प्रकार करत असेल तर हे चुकीचं आहे. अशा वेळेस साहजिकच मला माझ्या मिस्टरांची आठवण त्या ठिकाणी आली आणि म्हणून मी त्या ठिकाणी ती पोस्ट टाकली. कदाचित आज ते जर का असते तर या लोकांनी असा त्रास दिला नसता, असं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला नसता. पण शेवटी मी बाळू धानोरकरची बायको आहे. कोणी जरी असे किती शंभर आले तरी अशाला घाबरणारी मी नाही आहे. मी संघर्षातून वर आली, मी अतिशय कठीण अशा प्रसंगातून वर आली, त्याच्यामुळे असे किती नेते आले तरी मी सगळ्यांना उत्तर द्यायला तयार आहे.
पण कुठेतरी या सगळ्यामध्ये आता तुम्ही पुढची टप्पा ह्या सगळ्यात जर तुम्ही वरिष्ठ पातळीवर सुद्धा निर्णय सोडला, तुम्ही बैठका घेणार होता, प्रेस कॉन्फरन्स घेणार होत्या, मग त्याचा काय होणार आहे? आणि समजा तुमच्या विरोधात जर समजा बाजून निर्णय लागला, तुमची भूमिका काय असणार आहे? राजीनाम्याची भूमिका घेताय तुम्ही, नेमकं काय घेताय?
नाही, आज या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष, आम्ही सगळेजण मिळून आमची काल बैठक झाली. आज प्रेस कॉन्फरन्स आम्ही तीन वाजता आयोजित केली होती, पण त्याच्या संदर्भात प्रांताध्यक्ष असतील, आमचे काही जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचा देखील फोन आला की आज तुम्ही प्रेस कॉन्फरन्स रद्द करा, उद्या काही प्रांताध्यक्ष आणि प्रदेशचे लोक येणार आहेत त्यांच्याशी चर्चा करा आणि नंतर जो काही निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे तो निर्णय घ्या. आम्ही त्यांना कालच सांगितलं की आम्ही पक्षवाढीसाठी काम करत आहोत, महापौर बसवणं हा मुख्य उद्देश आमचा या ठिकाणी आहे आणि महापौर बसवायचं सोडून जर का तुम्ही असं बाकीच्या गोष्टीकडे विनाकारण लक्ष देऊन असं फोडीतोडीचं राजकारण करत असाल तर हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे उद्या का पक्षश्रेष्ठी निर्णय घेते ते आम्ही पाहू, नाहीतर सामूहिक आम्ही सगळे जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेस मिळून सामूहिक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळेजण राजीनामे त्या ठिकाणी देणार आहोत.
तुमच्या मतदारसंघात ढवळाढवळ करणाऱ्याला तुम्ही कशा पद्धतीने पुढच्या काळात उत्तर देण्याचा तुम्ही प्लॅन ठरवलेला?
नक्कीच मी स्पष्ट बोलणारी बाई आहे, ग्राउंडवरती लावून लोकांमध्ये लावून काम करणारी आहे आणि माझा मतदारसंघ माझी लोकसभा असताना कोणी याचा आणि ढवळाढवळ करायचा हा चुकीचा प्रकार आहे. मग चंद्रपुरात जर बाहेरच्यांना हस्तक्षेप करायचा आहे तर त्यांच्या मतदारसंघात आम्ही जाऊन हस्तक्षेप करू. आम्ही शेवटी ते सिनियर आहे, ज्येष्ठ आहे, जिल्ह्याचे नेते आहे, महाराष्ट्राचे नेते आहे, हा विचार करून कधी आम्ही त्यांच्या मतदारसंघात ढवळाढवळ केली नाही किंवा हस्तक्षेप केला नाही. पण असा प्रकार जर का ते आमच्या जिल्ह्यात करत असेल तर मग याच्यानंतर तो विचार देखील आम्हाला करावा लागेल.
तुम्ही ब्रह्मपुरीत जाऊन कुठेतरी हस्तक्षेप
नक्कीच त्यांना चंद्रपुरात हस्तक्षेप करायचा आहे तर मग आम्हाला देखील ब्रह्मपुरीत म्हणायला लागेल की बाबा दहा जिल्हा परिषद होत असेल तर त्याच्यातल्या पाच जिल्हा परिषदा प्रतिभा धानोरकर वाटेल.
नक्कीच खरं तर हा वाद टोकाचा आता गेलेला आहे. कुठेतरी हस्तक्षेप जो आहे तो विजय वडेट्टीवारांचा वाढला आहे. त्यामुळे जर ते माझ्या मतदारसंघात हस्तक्षेप करणार असेल तर मी सुद्धा ब्रह्मपुरीत जाऊन हस्तक्षेप करणार आहे. आणि उद्या जर वरिष्ठ पातळीवर हा निर्णय जर आमच्या बाजून लागला नाही तर सामूहिक राजीनामे देण्याची सुद्धा तयारी असल्याचं प्रतिभाताई धानोरकर यांनी बोलताना सांगितलं.